तर या कार्यक्रमावरती आपलं लक्ष असेल. तुर्तास आताची मोठी बातमी, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ हे सध्या निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेलं आहे. काल देखील महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयुक्तांशी चर्चा केलेली होती, राज्य निवडणूक आयोगाशी ही चर्चा होती. आज देखील महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं राज्य निवडणूक आयुक्तांशी चर्चा करण्याचा मानस ठेवलेला आहे आणि या निमित्तानं हे शिष्टमंडळ सध्या दाखल झालेलं आहे, त्याची ही दृश्य आपण बघतोय. आजचा या चर्चेचा दुसरा दिवस आहे. काल देखील Raj thackeray, Jayant patil, Shashikant shinde या सगळ्यांनी अनेक पद्धतीचे प्रश्न विचारलेले होते. Jitendra awhad यांनी काही मुद्दे मांडलेले होते. आज देखील नेमकी काय चर्चा होते हे बघणं महत्त्वाचं आहे आणि ह्या 2 दिवसाच्या चर्चेनंतर आज दुपारी साधारणपणे 12:30च्या दरम्यान पत्रकार परिषद देखील घेतली जाणार आहे महाविकास आघाडीकडून. त्यावेळेला हे सगळे महत्त्वाचे मुद्दे मांडले जाऊ शकतात. त्यामुळे आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय, महाविकास आघाडी आणि मनसे याचं शिष्टमंडळ हे पुन्हा एकदा निवडणूक आयुक्तांशी चर्चा करत आहे. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी माहिती देतील. वेदांत,
यामिनी, अगदी 5 मिनिटांपूर्वी Raj thackeray, Uddhav thackeray, त्यासोबतच Jayant patil, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, त्यासोबत शेकापचे Jayant patil, बाळासाहेब थोरात हे सर्व महाविकास आघाडीचे नेते पोहोचलेले आहेत. मनसे अध्यक्ष Raj thackeray सुद्धा, Uddhav thackeray सुद्धा पोहोचलेले आहेत. आणि काल जी बैठक अर्धवट राहिली कारण समाधान काही प्रश्नांचं झालं नाही आणि त्यामुळे राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, त्यासोबतच राज्य निवडणूक मुख्य अधिकारी एस चोकलिंगम यांच्यासोबत ही एकत्रित बैठक होणार आहे. साधारणपणे अर्धा पाऊण तास ही बैठक चालेल आणि त्यानंतर शिवालय हे जे ठाकरेंच्या शिवसेनेचं कार्यालय आहे तिथे पत्रकार परिषद होणार आहे आणि या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सर्व नेते बोलतील, कारण अनेक शंका आपण बघितल्या, काही प्रश्न विचारण्यात आले राज्य निवडणूक आयोगाला, ज्यामध्ये दुबार मतदार असतील, त्यासोबतच मतदार याद्यांमधील घोळ असेल आणि राज्य निवडणूक आयोग ह्या 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्यास पूर्णपणे तयार आहे का, अशा प्रकारचे काही प्रश्न या विरोधी पक्षातील नेत्यांनी विचारले, त्यावर समाधानकारक उत्तर मिळालं नाही. राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्य निवडणूक आयुक्त सुद्धा याबद्दल काही उत्तरं देतील आणि त्यामुळे एकत्रित बैठक या मंत्रालयाच्या समोरची जी मंत्रालयाची जी प्रशासकीय इमारत आहे त्याच्या पहिल्या माळ्यावर आता ही बैठक सुरू आहे आणि सर्व महत्त्वाचे नेते साधारणपणे एक 15 ते 17 जणांचं हे शिष्टमंडळ आहे आणि काल निवेदन दिलेलं आहे आणि उत्तराच्या अपेक्षेसाठी पुन्हा एकदा आज ही बैठक विरोधी पक्ष नेत्यांची आपल्याला पाहायला मिळतेय. यामध्ये या सगळ्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की राज्य निवडणूक आयोग काही गोष्टी केंद्रीय निवडणूक आयोगावर ढकलत आहे आणि त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांसाठी नेमकी राज्य निवडणूक आयोगाची तयारी कशी पद्धतीने आहे, पारदर्शकता राहावी यासाठी राज्य निवडणूक आयोग काय करणार याची उत्तरं आम्हाला द्यावी आणि यासाठीच ही बैठक साधारणपणे अर्धा पाऊण तास चालेल. यामध्ये विरोधी पक्षांचं असं म्हणणं आहे की उत्तरं घेतल्यानंतरच आम्ही माध्यमांशी पुढची जी भूमिका आहे ती स्पष्ट करू. यामिनी.
अगदी वेदांत, काल काही मुद्दे चर्चेसाठी आलेले होते की 2022 ते आता 2026 पर्यंतचा काळ, जेव्हा आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, या 4 वर्षामध्ये राज्य म्हणजे निवडणूक आयोग नेमकी कोणती तयारी करताय, मतदार याद्यांमधल्या घोळाच्या संदर्भात प्रश्न विचारले गेलेले होते. यासोबतच दुबार मतदार असे ज्या वेगवेगळ्या ठिकाणी ही मतदानाची नोंदणी आहे त्याचं तुम्ही नेमकं काय करणार आहात, व्हीव्हीपॅटचा मुद्दा देखील मांडलेला होता. हे सोडून आज काही नवे मुद्दे असतील का या चर्चेमध्ये?
काल आपण बघितलं राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी एस चोकलिंगम यांच्यासोबत बैठक झाली. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त सुद्धा पॅरलली हे सगळं काम बघत असतात, कारण दोन लेवलला हे काम चालतं, एक आयुक्त आणि सीईओ.